नमस्कार, श्री स्वामी समर्थ. धनुराशी परिवार. धनुराशीचं आयुष्य इतकं कठीण का? कारण ब्रह्मदेवाने या तीन गोष्टी कायमच्या बंद केल्या आहेत. नमस्कार, राशी स्वामी माऊली या आध्यात्मिक आणि ज्योतिषशास्त्रीय चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ खास करून त्या लोकांसाठी आहे जे आयुष्यभर मेहनत करतात, प्रामाणिक राहतात आणि तरीही त्यांच्या वाट्याला संघर्ष, विलंब आणि अडचणीच येतात. जर तुम्ही धनुराशीचे असाल आणि तुम्हाला नेहमी असं वाटत असेल की इतर लोक पुढे जात आहेत पण आपल्याच आयुष्यात गोष्टी का अडकून पडतात, तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज आपण जाणून घेणार आहोत धनुराशींचं आयुष्य इतकं कठीण का असतं आणि ब्रह्मदेवांनी धनुराशींच्या जीवनात कायमस्वरूपी बंद केलेल्या या तीन गोष्टी कोणत्या आहेत. त्यामुळे त्यांचा संघर्ष वाढतो पण नशिबाचं मोठं दार उघडण्याची तयारीही होते. ही माहिती केवळ भविष्य सांगणारी नाही, तर आयुष्याला योग्य दिशा देणारी आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी अशी एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे जी धनुराशींच्या आयुष्याचा पूर्ण अर्थच बदलून टाकू शकते. धनुराशींच्या जातकांनो, तुमचं आयुष्य पाहिलं तर अनेकांना एक प्रश्न नेहमी पडतो, इतकी बुद्धी, प्रामाणिकपणा आणि सकारात्मक विचार असूनही तुमच्या वाट्याला संघर्षच का येतो? लहानपणापासूनच जबाबदाऱ्या, अडचणी, लोकांची गैरसमजूत आणि अपूर्ण राहिलेली स्वप्न यांचा सामना तुम्ही सातत्याने करत आला आहात. ज्योतिषशास्त्र सांगतं की धनुराशींचं जीवन सोपं नसतं, कारण ही रास केवळ सुख उपभोगण्यासाठी नाही तर आत्मिक परिपक्वतेसाठी जन्माला आलेली असते. तुमच्या आयुष्यात जे काही घडतं, कठीण घडतं, ते अचानक नाही तर एका दैवी योजनेचा भाग आहे, असं शास्त्र स्पष्टपणे सांगतं. धनुराशींचा स्वामी हा गुरुग्रह आहे आणि गुरु हा ज्ञान, धर्म, नीती आणि सत्याचा प्रतीक मानला जातो, ज्यामुळे धनु राशींच्या लोकांना खोटेपणा, चलाकी किंवा चुकीच्या मार्गाने मिळवलेलं यश टिकत नाही. इतर लोक जिथे शॉर्टकटने पुढे जातात तिथे धनुराशींच्या लोकांना कठीण पण योग्य मार्गाने चालावं लागतं. याच कारणांमुळे अनेक वेळा तुम्हाला असं वाटतं की देव तुमची परीक्षा घेत आहे. प्रत्यक्षात देव तुम्हाला इतरांपेक्षा वेगळं, अधिक सक्षम बनवत असतो, हे लक्षात ठेवा. जर तुम्ही याच्याशी सहमत असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय मी सहमत आहे असे नक्की टाईप करा. ज्योतिषशास्त्रानुसार ब्रह्मदेवाने धनुराशींच्या जीवनातून तीन गोष्टी मुद्दामून मर्यादित केल्या आहेत. या तीन गोष्टी बंद झाल्यामुळेच धनुराशींचं आयुष्य कठीण वाटतं, पण याच तीन गोष्टींमुळे पुढे जाऊन धनुराशींचं जीवन हे अतिशय उंच पातळीवर पोहोचतं. या गोष्टी समजून घेतल्याशिवाय धनुराशीचं कर्म, संघर्ष आणि यश यांचा खरा अर्थ समजू शकत नाही. पहिली गोष्ट म्हणजे सहज मिळणारा आधार. धनुराशींच्या लोकांना आयुष्यात फार कमी वेळा असा आधार मिळतो जो कायमचा टिकतो. बालपण असो, नातेसंबंध असोत किंवा करिअर, तुम्हाला स्वतःच्या पायावर उभं राहावं लागतं. इतर राशीच्या लोकांना जिथे कुटुंब, मित्र किंवा परिस्थिती साथ देते, तिथे धनुराशीला एकट्याने लढावं लागतं. हे एकाकीपण वेदनादायक असतं, पण हाच अनुभव तुम्हाला आत्मनिर्भर बनवतो. दुसरी बंद केलेली गोष्ट म्हणजे स्थिरता. धनुराशींच्या आयुष्यात स्थिरता उशिरा येते. कामात बदल, नात्यांमध्ये चढउतार, आर्थिक अस्थिरता हे सगळं धनुराशींच्या जीवनाचा भाग असतो. ब्रह्मदेवाने स्थिरता उशिरा दिली कारण धनुराशीला आधी अनुभव, ज्ञान आणि विवेक मिळणं आवश्यक असतं. जेव्हा स्थिरता येते तेव्हा DhanurRashi ही सांभाळण्यास पूर्णपणे पात्र झालेली असते. तिसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भावनिक समाधान. धनुराशींच्या लोकांचं मन खूप खोल असतं, पण ते भावना सहज व्यक्त करत नाहीत. त्यामुळे अनेक वेळा त्यांना न समजलं जाणं, दुर्लक्षित केलं जाणं किंवा गृहीत धरलं जाणं सहन करावं लागतं. ब्रह्मदेवाने भावनिक समाधान उशिरा दिलं कारण धनुराशीला आधी स्वतःची ओळख पटवायची असते. धनुराशीच्या लोकांना आयुष्यात वारंवार अपयश का येतं असा प्रश्न अनेक जण विचारतात. प्रत्यक्षात हे अपयश नसून प्रशिक्षण असतं. प्रत्येक अडचण धनुराशींच्या व्यक्तीला अधिक शहाणी, अधिक संयमी आणि अधिक दूरदृष्टीची बनवत असते. म्हणूनच धनुराशींच्या लोकांना उशिरा यश मिळतं, पण ते यश टिकाऊ आणि सन्मानाने भरलेलं असतं. ज्योतिषशास्त्रानुसार धनुराशींचे लोक पूर्वजन्मी काही अधुरी कर्मे घेऊन आलेले असतात. त्या कर्मांची पूर्तता करण्यासाठीच या जन्मात त्यांना संघर्ष दिला जातो. पण जेव्हा ही कर्मफळाची साखळी पूर्ण होते तेव्हा अचानक आयुष्यात मोठे चमत्कार बदल घडू लागतात. ते बदल इतके प्रभावी असतात की आधीचं सगळं दुःख निरर्थक वाटू लागतं. धनुराशींच्या जीवनात देवाची कृपा उशिरा प्रकट होते, पण ती जेव्हा होते तेव्हा ती संपूर्ण जीवनच बदलून टाकते. करिअरमध्ये स्थैर्य, समाजात मानसन्मान, आर्थिक सुरक्षितता आणि मानसिक शांती हे सगळं एकामागोमाग एक मिळू लागतं. याच टप्प्यावर धनुराशीला स्वतःच्या संघर्षाचा खरा अर्थ कळतो. धनुराशींच्या लोकांनी कधीही स्वतःची तुलना इतरांशी करू नये. तुमचा मार्ग वेगळा आहे, तुमचं वेळापत्रक वेगळं आहे आणि तुमचं ध्येयही वेगळं आहे. ज्योतिषशास्त्र सांगतं की धनुराशींचा उदय हा अचानक होतो. बराच काळ अंधारात राहिल्यानंतर अचानक प्रकाश दिसतो. धनुराशींच्या लोकांनी आयुष्यात संयम राखणं अत्यंत गरजेचं आहे, कारण तुमच्या आयुष्यात जे काही थांबलं आहे ते नाकारलं गेलेलं नाही, तर योग्य वेळेसाठी राखून ठेवलं आहे. गुरुग्रहाची कृपा एकदा सक्रिय झाली की बंद असलेले मार्ग हे आपोआप उघडू लागतात. आध्यात्मिक दृष्टीने पाहिलं तर धनुराशींचे लोक हे मार्गदर्शक आत्मे असतात. स्वतः दुःख सहन करून इतरांना दिशा देणं हेच त्यांचं कर्म असतं. त्यामुळेच आयुष्य कठीण असलं तरी धनुराशींच्या लोकांच्या शब्दात, विचारात आणि अनुभवात एक वेगळीच ताकद असते. जर तुम्ही धनुराशींचे असाल आणि सध्या संघर्षात असाल तर हे लक्षात ठेवा की हा शेवट नाही, हा फक्त तयारीचा काळ आहे. ब्रह्मदेवांनी जे बंद केलं आहे ते कायमचं नाही. योग्य वेळ आली की ते तीनही गोष्टी तुमच्या आयुष्यात पूर्ण क्षमतेने प्रवेश करतील.
ज्योतिषशास्त्रानुसार येणारा हा काळ धनुराशींसाठी आत्मिक आणि भौतिक दोन्ही पातळ्यांवर उन्नतीचा आहे. जे लोक तुम्हाला आज कमी लेखतात तेच उद्या तुमच्या यशाचं उदाहरण देतील. तुमचा संयम, प्रामाणिकपणा आणि श्रद्धा याच तुमच्या खऱ्या शक्ती आहेत, हे लक्षात ठेवा. तुम्ही धनुराशीचे असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी, येणारा काळ माझ्यासाठी खूप चांगला असणार आहे असे नक्की टाईप करा. म्हणूनच धनुराशीचं आयुष्य कठीण असलं तरी ते अर्थपूर्ण आहे. ब्रह्मदेवांनी दिलेला संघर्ष हा शिक्षा नसून वरदान आहे. कारण या संघर्षातूनच एक असा व्यक्ती घडतो जो केवळ स्वतःसाठी नाही तर इतरांसाठी प्रेरणादायी ठरतो. तुम्ही धनुराशीचे असाल तर विश्वास ठेवा, तुमचा सुवर्णकाळ निश्चितच येणार आहे. आजच्या या व्हिडिओमधून तुम्हाला हे नक्कीच समजलं असेल की धनुराशींचं आयुष्य कठीण असणं ही शिक्षा नाही तर एक दैवी तयारी आहे. ब्रह्मदेवानी ज्या तीन गोष्टी तात्पुरत्या बंद केल्या आहेत त्या योग्य वेळ येताच अनेक पटींनी वाढून मिळतात आणि तेव्हाच धनुराशींचं नशीब अचानक बदलतं. जर तुम्ही धनुराशींचे असाल आणि सध्या संघर्षाच्या टप्प्यात असाल तर निराश होऊ नका, कारण हा काळ संपण्याच्या मार्गावर आहे. संयम, श्रद्धा आणि प्रामाणिकपणा हाच तुमचा खरा आधार आहे. अशाच आध्यात्मिक, ज्योतिषशास्त्रीय आणि जीवनाला दिशा देणाऱ्या व्हिडिओंसाठी राशी स्वामी माऊली या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा, कारण तुमचा एक शेअर कोणाचं तरी आयुष्य बदलू शकतो. तर भेटूया अशाच एका महत्त्वाच्या पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्रद्धा ठेवा आणि सकारात्मक राहा. तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त असे नक्की टाईप करा, भाग्यवान ठराल.